सांस्कृतिक नगरी डोंबिवली शहरासह सर्वत्र चर्चिल्या जाणाऱ्या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्ग युवा मंडळ डोंबिवली आयोजित रासरंग 2024 हा नवरात्र उत्सव गुरुवारपासून रंगणार आहे. यंदाही अधिक भव्यतेने आणि कलात्मक पद्धतीने या महोत्सवाचे 3 ते 11 ऑक्टोबर या कालावधीत डोंबिवली येथील DNC शाळेच्या मैदानावर हा उत्सव रंगणार आहे. रासरंग 2024चे यंदाचे 6वे वर्ष असून यंदाही नैतिक नागदा यांचे जल्लोषमय रंगीत हे रासरंग 2024चे प्रमुख आकर्षण असणार आहे. नेत्र दिपवणारा भव्य मंच, नागरिकांना गरब्याचा आनंद घेण्यासाठी प्रशस्त जागा, तसेच दांडिया किंग म्हणून सर्वत्र प्रचलित असलेले नैतिक नागदा यांचे थिरकायला लावणारे संगीत आणि याबरोबरीनेच मनसोक्त नृत्याचा आनंद घेणारे अबालवृद्ध, सिने अभिनेते, कलावंत, मान्यवर यांची मांदियाळी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, नवदुर्गांचा सन्मान अशा प्रमुख आकर्षण आणि सोहळ्यांसह यंदाचा रासरंग 2024 पार पडणार आहे. या महोत्सवाला आजपासून सुरुवात होणार आहे. डोंबिवली शहरात कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात विविध सणोत्सवाच्या काळात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेनुसार अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात येते. या फेस्टिवलमधल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना जागतिक कीर्तीचे कलावंत उपस्थिती लावत असतात. याच पद्धतीने अधिक भव्यतेने आणि नवरात्र उत्सवाचा सांस्कृतिक ठेवा जपणाऱ्या रासरंग 2024 महोत्सवाचे डोंबिवली शहरात आयोजन करण्यात येते. 2018पासून सुरू असलेल्या या महोत्सवाला आजवर अनेक कलावंतांनी उपस्थिती लावली असून डोंबिवली तसेच आसपासच्या शहरांमधूनही या ठिकाणी नागरिक सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. यंदाही याच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात रासरंग 2024 उपक्रमाचे आयोजन केले गेले आहे. दांडिया किंग म्हणून प्रसिद्ध असलेले नैतिक नागदा यांची यंदाही विशेष उपस्थिती लाभणार आहे. नैतिक यांच्या तालबद्ध सुरांवर आणि वाद्यांच्या सुंदर आणि तितक्याच अनोख्या अशा सादरीकरणावर तरुणांसह वयोवृद्ध नागरिकही मनमुरादपणे गरबा नृत्याचा आनंद घेत आहेत. आतापर्यंत रासरंग महोत्सवात अनेक नामवंत कलाकार, सिने अभिनेते, दिग्दर्शक यांची उपस्थिती लाभते. या सर्व मान्यवर कलावंतांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची रंगत अधिक वाढणार आहे.